Hi friends, Damini lifestyle YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी बघा, मी आज बनवत आहे छान असा छान अशी भाजी. ती भाजी बनवत आहे मी तुरीच्या सोल्यांची आणि फुलकोबीची अशी मिक्स व्हेज बनवत आहे. मी घेतली आहे फुलकोबी, त्यासोबतच कांदा, मिरचा, छान असा कांदा मिरचा वगैरे कापलेला आहे बारीक, आणि त्यासोबतच टमाटर, लसूण वगैरे सांबार वगैरे घेतलेला आहे. आपण आता तेल लावलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये आता मी टाकत आहे कांदा तेलामध्ये, ऑइलमध्ये छान ऑइलमध्ये टाकायचा आहे कांदा. त्यानंतर मिरची पण टाकून घ्यायची आहे कांदा परतल्यानंतर. ज्यांनी आपल्या कोणी चॅनलला subscribe केलं नसेल त्यांनी नक्कीच subscribe करा Damini lifestyle या यूट्यूब चॅनलला. बघा मी टमाटर वगैरे घेतलेला आहे, छान सांबार पण आणि तुरीचे सोले पण आणि फुलकोबी पण. बघा आपण छान असा कांदा आणि मिरची परतवून घेऊया. मस्त असा ब्राऊन होतपर्यंत कांद्याला परतवायचा आहे. ज्यांनी कुणी आपल्या चॅनलला subscribe नसं केलं नसेल केले त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला subscribe करा आणि लाईक पण करा. हे बघा छान असं सुंदर असं ब्राऊन येऊ दिलं आहे मी आणि त्यामध्ये टमाटर वगैरे टाकलेलं आहे. आणि तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही तिखट मीठ करू शकता त्या ॲड त्यात ॲड मी तिखट मीठ वगैरे ॲड केलेलं आहे. आता मी टाकते तुरीचे सोले. छान छान असे तुरीचे सोले आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि छान थोडेसे शिजू देऊया यांना, तुरीच्या सोल्यांना.
हम्म.
झाला.
मी आता फ्लावर ॲड करते त्यामध्ये, ती
भाजीकडे दाखवा थोडंसं.
फुलकोबीही ॲड करते मी त्यामध्ये. बघूया आपण ॲड करत आहे मी त्यामध्ये. खूप अशी छान मस्त अशी मिक्स करायची आहे आणि फिरवून घ्यायची आहे आणि छान अशी वाफेवरती शिजू द्यायची आहे याला.
हम्म, आता मगाशी तू कसं करत होती तसं करा.
झाकून ठेवायची आहे छान कमी आचेवरती गॅसच्या.
माझ्याचकडे नको, कढई दिसतंय ना,
हम्म.
कढईसोबत मी दिसली पाहिजे.
तुम्हीही बनवू शकता खूप अशी, कारण आता हिवाळ्याच्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याकडे तुरीचे सोले हे खूप जास्त असतात.
हलवा नको एकदम.
तुरीचे सोले असतात, नंतर काही मिळत नसतात, हिवाळीमध्ये हिवाळ्यामध्येच मिळत असतात. त्यामुळे बघा मी छान असं परतवून घेतली आणि छान होऊ देते होऊ देते आहे. ज्यांनी कुणी आपल्या चॅनलला subscribe नसेल केलं त्यांनी Damini lifestyle YouTube या चॅनलला नक्कीच subscribe करा. छान असा मस्त असे कलर दिसत आहे आणि मी त्याला छान असे दहा पंधरा मिनिट वाफेवरती ठेवणार आहे.
जास्त करून.
काही वेळांनी आपण बघूया भाजीला. बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे, सोले आणि तुरीचे सोले आणि फुलकोबीचे मिक्स व्हेज. तुम्ही पण करा आणि तुम्ही पण टेस्ट करून बघा एकदा, मस्त असं वाटेल. तुम्हीही नक्कीच तुमच्याकडे रेसिपी ट्राय करा. ही आपण रेसिपी इथे दिलेलीच आहे.
आपण परत आता ताट आपल्या प्लेटमध्ये छान अशी सर्व करून घेऊया. बघा, मी भात, भाजी, पोळी आणि थोडेसे त्यासोबतच गाजर ठेवले आहेत. खूप अशी सुंदर टेस्टी झाली होती. आपल्या चॅनेलला नक्कीच subscribe करा ज्यांनी ज्यांनी कुणी आपल्या चॅनेलला subscribe नसेल केलं आहे त्यांनी. बघा, कलर खूप फार सुंदर आलेला आहे आणि सुंदरशी टेस्टी भाजी झालेली आहे. मी तुम्हाला टेस्टही करून दाखवेल. नक्कीच आपल्या चॅनेलला subscribe करा. बघा, सुंदर अशी भाजी झालेली आहे, टेस्टी. मला तर खूप फार आवडली, तुम्हालाही नक्की आवडेल, नक्कीच करा. Thank you.